तर तुम्ही आज एका कुत्रीचा व्हिडिओ बघितलाच असेल. त्या पूजा नावाच्या कुत्रीचं नाव घेऊन तिला बोलतो आता मी, डुकरीन. तिचा व्हिडिओ तुम्ही आत्ता बघितलाच असेल. तर त्या व्हिडिओ ती अशी म्हणते, ती आत्ता व्हिडिओ केलाय तिनं माझ्या समोरच इथं. त्या व्हिडिओत ती काय बोलते की तिला त्यांना त्यांची माणसं लागतात, आमची कोणी असलं की नको. म्हणजे तिचं मत असं आहे की मला फक्त माझे नातेवाईक लागतात, म्हणजे माझा भाऊ, बहीण, आई, वडील, भाचा, भाची, हे एवढं तिचं मनात आहे. पण मी तुम्हाला सांगतो, माझं असं असतं, जे आपल्याला आपण त्याला. तर भावांचा तर मी कधी विषय तुम्हाला बोललोय का नाही, कारण भाऊ काय जवळच असतात, त्यांचा विषय सोडा. माझ्या सगळ्या बहिणी मला जीव लावत्यात, म्हणून मी त्यांना जीव लावतो. माझे भाचा भाची मला मलकाचं जीव लावत्यात. माझ्या वाईट काळात, माझ्या वाईट वेळात त्यांनी मला साथ देत्यात. एक वेळेस असा होता, त्रिशा जन्मलेली आणि त्यावेळेस ती एक महिना काचपेटीत होती त्रिशा जन्मल्यानंतर. रोहन पण काचपेटीतच होता. ती काही दोघं पण कमी दिवसात जन्मलेले आहेत, किलो किलोचे दोघं पण. आम्ही त्यांचं नाव ठेवलंय काचपेटी, बरोबर की नाही आर्यन? आर्यनला सोडून बाकी त्यांना दोघांना मी तसं म्हणतो कधी कधी, ए काचपेटी, असं रागात आणलं ना रोहननं तर मी असं पण बोलतोय. तर मग त्यावेळेस माझ्यावरती अशी एक वेळ आली होती की मला त्रिशाला चेकअपला बोलवलं होतं. घरी आणल्याच्या नंतर परत एकदा आणा म्हटलेलं, तर मी घेऊन गेलो आणि तिथं डोळ्यात काहीतरी प्रॉब्लेम आहे म्हटलं आणि त्यांनी म्हणलं सोलापूरला न्यावं लागते चेकअपसाठी. मग आमच्याकडं तर पैसा पाणीच नव्हता आणि जे काही पैसे होते, महिनाभर दवाखान्यात होतो आम्ही, तर त्यात खर्च झालेला. इथं घरी यायचं, डबा बनवून यायचं, 20 एक किलोमीटर एवढं पेट्रोल पाण्याला रोजचं लागतंय का नाही? खायला प्यायला, पोरांना खायला प्यायला लागतं का नाही? मग जरी सिव्हिलमध्ये डिलिव्हरी झाली तरी पण हे खर्च आमच्याकडून खूप झालेला आहे. 10-15 हजार रुपये खर्च झालेला महिनाभराचा, खाण्यापिण्याचाच नुसता. ते पण इथून बनवून न्यायचं इथून आणि तो डब्बा कुणी बनवून द्यायचा? माझे भाचे तीच. मग तेच मला लागत्यात. माझे भाचे आहेत ना, बहिणीचे पोरं, पोरी, ते का लागत्यात? ते मला तशा वेळेत ते साथ देतात. कुणी हिच्या आईवडिलांनी कोणता डब्बा घेऊन आलं नाही तिथं, त्यावेळेस कुणी राहिलं नाही दवाखान्यात. मग मला म्हणून ते माझे माणसं लागतात. आणि त्यावेळेस दवाखान्याला पुरीला न्यायचंय सोलापूरला, तर पैसे मागितलं त्यांना मी, थोडंफार पैशाची मदत करा, नंतर देतो. नाही दिलं तर मी तिच्या गळ्यातलं मंगळसूत्र असतं ना, मंगळसूत्र, ते घाण ठेवलं आणि दुसऱ्या दिवशी पोरीला दवाखान्यात घेऊन गेलो. तर माझ्या भाच्याला जेव्हा माहीत झालं नाही, माझ्या बहिणीच्या पोराला, की मामीच्या गळ्यातलं मंगळसूत्र ठेवलंय, तर त्यानं मला त्यावेळेस मागं पुढं न विचार करता, त्याचं लग्न जमलेलं होतं त्यावेळेस, त्याचं लग्न होतं, तर त्यानं म्हणला, मामा पहिलं मामीचं गळ्यातलं सोडवून आण, तुम्हाला दे म्हणला निवांत, कधी तुझ्याकडे येतील तवा, पण पहिलं मामीच्या गळ्यातलं. मग म्हणून ह्या अशा माझ्या वाईट वेळेत प्रसंगात मला साथ देतात, म्हणून मला ते लागतात. आणि ह्याची माणसं काय मला चाटायचेत काय? तर काय करायचंय मला त्यांना? अशा वाईट वेळेत नाही तर नंतर काय त्यांना चाटू? आणि म्हणाय निघाली की त्यांना त्यांचे माणसं लागत्यात. आणि ती तशी का करती? तिच्या भावानं ट्रॅक्टर आणलाय वाटतं. मग ते म्हणतात पूजा करायला या संध्याकाळी 7-8 वाजता. मग रात्रीचं 7-8 वाजता ही 3-4 लेकरं घेऊन गाडीवर पावसा पाण्याचं फिरायला मोकळा आहे मी. बरं, त्यांनी कोणत्या माझ्या कार्यक्रमात येऊन पटमनी सहभाग घेत्यात आणि लय हे करत्यात. आता रोहनचा वाढदिवस होता त्या दिवशी, आले काय पटमनी पळत? नाही. मग माझं काय नडलंय? Take respect and give respect. मग जायचं असेल तर जायचं, एकटी कुत्रीनं भाव भाव करीत लेकरांवर राग काढत बसली. देऊन थकले होते काय तुझ्या आई बापा तवा मंगळसूत्र ठेवताना? दिलतं काय मला त्यांनी 5-10 रुपये? रोहन ऍडमिट असताना 5,000 दिलं तर अर्ध तोळं सोनं त्यांना सोडून दिलं मी, नाही दिलं त्यांनी मला. माझी हीच लेकरं अर्ध्या पेढ्यासाठी रडत होती, त्यांच्या तोंडाकडे बघून किलो किलो पेढा माझ्या समोर खात होती, पण माझ्या ह्याच लेकरांना त्यांनी अर्धा पेढा दिला नव्हता. पर आता काय ना असं वाटेल बाबा त्यांनी ट्रॅक्टर घेतलं आणि तुलाच लागलंय काय, झोंबलंय काय. माझं तसं काय नाही, ज्याच्या त्याच्या कष्टाचं ज्याचं त्याला फळ, ज्याचं त्याच्यात हिमतीनं ज्याचं त्याचं काय पण घेतील करतील, ते काय नाही. मी गेलो पण असतो, माझा राग त्या पोरावरती नाही, म्हणजे हिच्या भावावरती माझा बिलकुल राग नाही. त्यानं गाडी घेतली, त्यानं मला म्हणला दाजी ये गाडीची पूजा करायला, असं प्रेमानं बोललाय, त्याचं माझी बिलकुल दुश्मनी नाही. हे लेकरं इथं राहत नाहीत, रोहन आर्यन पण पळत्यात. एकतर आपल्या बाईकवर एवढी 3 लेकरं घेऊन, तिला घेऊन, मी एवढी मोठी माणसं त्या बाईकवर अंधाराचं जायचं. आता दिवसा तर जाऊ शकत नाही, कारण सांगतो तुम्हाला का नाही जाऊ शकत. आता बाबा म्हैस घेऊन कधी येत्यात? 6 वाजता. मग 6 वाजता आले तर 6:30, 6:45, 7, 6:45, 7 पर्यंत त्या म्हशीचं दूध काढावं लागतं.
7 वाजल्या. पुन्हा त्याच्यानंतर 7च्या नंतर आम्ही सगळे जेवणार. बाबांना जेवण फिवण करून, आणि आम्ही असं कधी जात नाही इथून उपाशी पोटी, आम्ही जेवण वगैरे करूनच जातो. मग 8 वाजता इथून निघायचं पूजा करण्यासाठी गाडीची. फक्त नाही गेलं तर बिघडतंय? नाही बिघडत. असे लग्नाचे कारवे जरी मोठमोठे आईबाप नसले तरी होत्यात, त्यांच्या तर गाडीची पूजा आहे. बरं, मी त्यांना शुभेच्छा पण दिल्या, म्हटलं तुम्ही गाडी घेतल्याबद्दल तुम्हाला हार्दिक हार्दिक अभिनंदन म्हणून टाकलं त्यांना मी. पण मला येणं होत नाही असं स्पष्टपणे मी बोललो. तेव्हापासून ही मुद्दाम भांडणं काढती. कसं तोंड करती ही, तोंड कसं करती बघा की, ही कशी तोंड करती तिथं बसून.
लोकांच्या व्हिडिओ मध्ये मला बोलायचं नाही. एक तासभर झालं कोणतरी भुकणारी भुकते ती, मी गप बसले. का मला बोलायचंच नाही.
ए. ए दलिंदर, अशा शिव्या देईल तुला काही शिव्या मला त्या व्हिडिओत लाज वाटते. एक तास काय तुझ्या बापाचा बापा घरी जाऊन बडबड करायलोय काय? इथं व्हिडिओ हा झालाय 7-7.5 मिनिटं. एक तास तुझ्या आईशी बोलत होतो काय मी?
सात आठ मिनिट. माझी आई तुमच्याशी बोलायला कुठं कमी आहे?
तिचं तोंड बघत नाही मी साधं.
आणि तुम्हाला कोण बघा म्हणायला त्यांचं तोंड? मी पण तुमच्या आईचं तोंड बघत नाही.
बघतो का? होय.
विषय खलास.
माझ्या आईला तवा तर आत्या आत्या करत पळती रोज.
रोज. आणि माझ्या आईला
कारण माझ्या आई वडिलांनी प्रेम पण दिलंय तिला. माझ्या आई वडिलांनी सांभाळ.
हा, माझ्या आई बापानं तुम्हाला कुऱ्हाड घेऊन मारला असेल.
कुराड?
हा.
तुझा बाप आणि तुझी आई, आगा ग बाई.
अरे, तोंड आहे म्हणून काय?
इथल्या इथं आलं तर इथं साधा पाय टाकला नाही ना, इथं आला तर इथून पळण 5 मिनिटात गेला तुझा त्यो बाप.
आल्याला माणूस त्यांना कुचक बोलल्यावर राहते इथं.
मग काय करू? माझ्या घरी येणार, <coughs> थांबणार, जेवता जेवता फोन लावणार आणि पटकन पळून जाणार. आणि मग त्याला परत आला की मग त्याला चांगलं त्याचं असा सत्कार करून बसवतो त्याला असं खुर्ची देऊन.
काय पण बोलायचं नाही व्हिडिओ मध्ये. तुम्हाला कोण सत्कार कर म्हणायलंय?
बोललो मग असं राग कोणाला?
कोण बोलायलंय?
माझ्या जागी तुम्ही पण असले काय करणार? जर बाबा पाहुणा आपल्या घरी आलाय, जेवलेला हात पण नाही सुकू दिलं, तवर जर पळालाय दुसरीकडं आणि तिकडूनच गायब, मग तुम्हाला राग येणार नाही? मग दुसऱ्यांदा आला की माणूस बोलणारच, रस्ता चुकले की काय बाबा म्हणून बोलणार का नाही?
तुम्हाला
रस्ता चुकलं वाटतं असं कुचक बोलणं म्हणा. दलिंदर कुठली.
असं भुकत बसा मी कुठं
भांडणं काढत बसली खास तिकडं घेऊन जावं म्हणून. पण तू अशीच माझ्या पायात लोळली तरी पण तुला नेणार नाही बाळा.
माझ्या मनात आलं तर मी माझ्या भावाला बोलून जाणार.
काय होतंय सोन्या तुला? भाऊ होय, बघू खासच तुझ्या बापाची जर असली ना तू, तुझ्या भावाला बोलव आणि जा.
हा. हा. नाही, मी पाहत.
तो आला, तुला जर अडवलं, व्हिडिओ चालू व्हिडिओ सांगतोय, तो आला ना मी व्हिडिओ काढणार, बघा पूजाचा भाऊ आलाय तिला घ्यायला, आणि मी आनंदात तिच्यासोबत तुला पाठवून देणार.
मग मागुटनं रडत या तिथं.
काय माझं नडलंय रडत यायचं? त्याला बोलतो की ने, तुझं काय ते हाय ते कर आणि सकाळी उद्या घेऊन या, असं त्याला मी चांगल्या शब्दात नाही बोललो. मी बापाच्या पोटचा नाही. बघू.
वेगी.
कोण विचारत नाही हिला.
विचारत नाही.
ही इकडं मराय जरी लागली तरी कोण बघाय येत नाही. आणि तिकडं साईडला जर हिच्या दुसऱ्या बहिणी फिनी आहेत त्या ना, त्यांना साधा काटा पण मोडला तर तिथं असत्यात.
आणि तुम्ही तरी कुठं बघून आता हे हे हे
पण हिथं ही मेली तरी पण
उग तुमचं इड बघता तू काय पण बोलू नका.
आ बघू दे, मला काय नाही वाटत बाळा सोना.
मॅगी दे. हा. काय मॅगी
आपल्याकडं खरं तर खरंच असतंय, काय नाही वाटत आपल्याला. असं खऱ्यासाठी आपण लढणारी माणसं. बघितलं तरी पण माझं ए देख, ए ए इधर देख, देखा भी.
ए, मला बोलायचं नाही व्हिडिओ मध्ये, माझ्याशी बोलायचं नाही.
ए चल हाल हाल, चल पळ पळ, हड हड हड.
पण कुत्री भांडणच करायला लागतंय.
त्रिशा हान बेलन घाल डोक्यात, घाल घाल, मार पायावर, मार पायावर, टांग तोड, टांग तोड तोड, उसकी टांग तोड दे. मग आमचा बंजारा शब्द टांग आहे, पायाला टांग म्हणतो. मार मार तिला मार. खरं बोलतोय मी, प्रत्येक वेळेस खरं बोलतोय ना, तेच करळ लागतं. सख्या आईला जरी खरं बोललं तरी पण राग येत. मग मी तर कुठला जावई, माझ्यावरती राग करू नाहीतर तिकडं काय करू, आपल्याला त्यांचा बिलकुल फरक पडत नाही.
आर्यन तोंड फोडून टाकली.
काढ आता लेकरांवरती ताव, काढ काढ.
बेल हातात घेऊन गुडघ्यावर मारायला आणि तोंडा उग काढ राग.
नाही. मला बेड टाकून दिलं तोंडावर असं एका बुकीत असं टाकून दिलं.
अय श्रावणी,
गप, तू बोलू नको, तुझ्यावरती राग काढ.
एका बेड.
तसं बोलल्याला लय गोड लागतंय आणि मारल्याला कडू.
श्रावणी हाय कर, हाय कर, अशी हाय कर की, हाय असं कर,
आणि ह्या म्हशीला घ्या इकडं. म्हशी म्हशी
हाय कर की. अगं येडे हाय कर की. तो दे ग अरे अरे तो आण र, अरे आण र, पळ.
काय?
मास्क आण, मास्क, पळ पळ पळ. तो तिथं होता बघ बाहेर, पळ पळ, लपून आणा. आर्यन तुम्हाला गंमत दाखवतो एक. श्रावणी तो आर्यन त्याला मधी नेर, घरात ने पलीकडं,
लगई काय पिसा.
मला घालूपर्यंत नेर.
पोरगी भेल लोकाच पिढा.
काय आलंय? भूत आलंय.
श्रावणी, श्रावणी,
लोकाची लेकर आहे ती. आय डोक्यावर मार, तो हातच मोडून टाकल.
श्रावणी, श्रावणी,
कसं
श्रावणी, श्रावणी. ए दादा, दादा, ते दादा, ये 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 बाया, ये चल. दादा ये ये.
नाही ती बिघड कुठं.
चल टाटा कर, टाटा टाटा. आत्या लोक. एक कुत्री दिसली बाबा आपल्या व्हिडिओत.
छे.
आता कशाला आली?
लोकाच्या लेकरं भेट. अरे तुला म्हणूनच कोण मार तू सटासट मारते परत.
मग मी काय करू?
मग मारल्यावर तोंड दिसतंय का नाही माझं?
ए तुझं पलीकडे हो ग, हो.
हा पलीकड हो.
मला माझी माणसं लागत्यात,
लागतात.
कारण माझ्या टाइमावरती पण पडत्या.
आणि माझी आई बाबा.
आर्यन आयु आयु आर्यन आयु.
एखादी मा जनाबी
कोणता होता? बारका होता काय? देवा, लय घाबरतय ते पण.